नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज रात्री आणि मध्यरात्री कोणत्या राज्यात जबरदस्त पावसाची शक्यता आहे, चला तर सविस्तर जाणून घेऊया. तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
नाशिक जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे इगतपुरीच्या भागामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला आज रात्री मध्यरात्रीच्या भागामध्ये. तसे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसे पुणे जिल्ह्यामध्ये बी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये बी मध्यरात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये. सांगली जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये. तसे मुंबईच्या भागामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे नवी मुंबईच्या भागामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे ठाणे जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे पालघर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये आज रात्री. नागपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये बी हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला भंडारा जिल्ह्यामध्ये. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे वर्धा जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे अमरावती जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अमरावतीच्या काही भागामध्ये. अकोला जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये. तसे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. तसे जळगाव जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला.
धुळे जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये बी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये बी आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.